नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. मराठा आंदोलक जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाबद्दल राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी मोठा गौप्यस्फोट केला असून यावेळी खडसे काय बोललेत पाहूया.
सरकारने यामध्ये GR काढलेला आहे आणि त्या GRमध्ये त्यांनी मराठा समाजाला सगळ्या सोयऱ्यांसहित सर्टिफिकेट देण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतलेला सांगतो आहे. वास्तविक हा निर्णय जो आहे सगळ्या सोयऱ्यांसहित, हा निर्णय कायद्याच्या कसोटीवर कितपत टिकेल याची मला शंका आहे. कारण कायद्यामध्ये असं आहे आणि राज्य मागासवर्गीय आयोग असेल की केंद्रीय मागासवर्गीय आयोग असेल, ब्लड रिलेशनमधला म्हणजे रक्ताच्या नात्यामधल्या कुणालाही द्यावं अशा स्वरूपाचा आजपर्यंतचा निर्णय होता. पण आता ब्लड रिलेशन सगळे सोयरे हे रक्ताच्या नात्यासंबंधामधले येत नाहीत. रक्ताचं नातं म्हणजे आई वडील भाऊ बहीण बाप मुलगा वगैरे असे जे ब्लड रिलेशनमधले आहेत ते येतात. पण घरामध्ये सून आली किंवा घरातलं सगळे सोयरे म्हणजे व्याही मंडळी असतील किंवा अन्य मंडळी असतील तर ते या निकषात बसतील असं मला वाटत नाही. बसलं तर आनंदच आहे, पण सरकार एका प्रकारे मराठा समाजाची दिशाभूल करतं आहे की काय असं होता कामा नये. कायद्याच्या कसोटीवर टिकला पाहिजे.
मग आता या संदर्भात असं पण म्हटलं जात आहे की आंदोलनाचं जे उग्र स्वरूप होतं हे बघून सरकारने अशा पद्धतीने तातडीने निर्णय घेतला, मात्र आरक्षण मिळू शकेल का हा प्रश्न अद्यापही तसाच आहे.
हे तर निश्चित आहे की मराठा समाजाचा मोठ्या प्रमाणावर दबाव होता आणि त्या दबावामुळे सरकार झुकलं आणि त्यांनी आजचं मरण उद्यावर ढकलावं या दृष्टिकोनातून हा GR काढलेला दिसतो आहे. आज तरी हे आंदोलन त्यांनी यशस्वीरित्या पार पडलं असं म्हटलं जातं, परंतु उद्या जर याच्यामध्ये फसवणूक झाली तर मराठा समाज त्यांना माफ करणार नाही.
गेल्या वेळी पण आरक्षण टिकू शकलं नव्हतं, पण आता सरकारने अध्यादेश काढलेला आहे. या अध्यादेशानुसार सरकार ते टिकवण्यासाठी पण तेवढे प्रयत्न करायला पाहिजे का, काय वाटतं तुम्हाला, ते टिकू शकेल का?
मूळ एक गोष्ट आहे की जर सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन दाखल आहे आणि त्याचा निर्णय अजून यायचा बाकी आहे, त्या एक 8 दिवसामध्ये 4 दिवसात त्याचा निर्णय येईल अशी अपेक्षा आहे. तो निर्णय आल्यानंतर जर हा निर्णय झाला असता तर तो अधिक कायद्याच्या चौकटीमध्ये निकषामध्ये बसून घेतल्यासारखं वाटलं असतं. परंतु एखाद्या वेळेस जर मराठा समाजाच्या विषयी सुप्रीम कोर्टामधल्या क्युरेटिव्ह पिटिशनचा निर्णय वेगळा आला आणि ह्यांनी काढलेला GR त्याच्या विसंगत असला तर मग ह्यांच्या साऱ्या क्रिया केल्यावर पाणी फिरवण्यासारखं आहे.
भाऊ, राजपत्र आणि अध्यादेश यातला नेमका फरक काय आहे? छगन भुजबळ म्हणता की हे राजपत्र काढलेलं आहे, अध्यादेश नाही आहे हा.
असा नवीन वाद सुरू झाला.
अध्यादेश म्हणजे असं आहे की ऑर्डिनन्स त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होऊ शकतं असं त्याला म्हणतात अध्यादेश. राजपत्र म्हणजे मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतल्यानंतर एखाद्या ठिकाणी गाईडलाईन्स ज्याला म्हणतो आपण, ते राजपत्राद्वारे गाईडलाईन्स दिल्या जातात.
आपल्या राजपत्रात नाही, आपल्या ह्याच्याद्वारे गाईडलाईन्स दिले जातात, GRद्वारे गाईडलाईन्स दिले जातात. राज्य पत्र आणि अध्यादेश याच्यातलं हे अंतर आहे. अध्यादेश काढणं म्हणजे त्याचं कायद्यात रूपांतर होणं. आता जर GR काढला असेल तर GRचं कायद्यात रूपांतर होत नाही, पण कायद्याशी सुसंगत अशा स्वरूपाचा GR काढावा अशी अपेक्षा असते.
सत्तेतले जे मंत्री आहेत आता छगन भुजबळच आता यावरून नवीन वाद उभा करताना पाहायला मिळतं की एकीकडे मराठा समाज आनंद साजरा करतोय, दुसरीकडे छगन भुजबळांचं असं म्हणणं कितपत योग्य वाटतं भाऊ? त्यांचं म्हणणं की राजपत्र नाही आहे, अध्यादेश काढायचा अजून बाकी आहे, त्याच्यामुळे मराठा समाजाने काही आनंद साजरा करण्याची गरज नाही असं त्यांचं म्हणणं.
छगन भुजबळ हे मंत्रिमंडळामधील एक महत्त्वाचं पद भूषवत आहेत, त्यामुळे मंत्रिमंडळामध्ये काय घडलं आहे, काय चर्चा झाली ही तर माझ्यापेक्षा अधिक त्यांनाच माहिती आहे.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.